Cooking Marathi मध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आजच्या भागात आपण खमंग आणि खुसखुशीत डाळबाटीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. ही बाटी तयार करण्यासाठी 2 वाटी जाडसर गव्हाचं पीठ एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. बारीक रवा असतो त्या टाईपचं हे जाडसर गव्हाचं पीठ मी मिक्सरच्या भांड्यातून घरीच तयार करून घेतलेलं आहे. 2 वाटी जाडसर गव्हाच्या पिठासाठी अर्धी वाटी डाळीचे पीठ यामध्ये मी मिक्स केलेलं आहे. या पिठामध्ये चवीसाठी 1 चमचा ओवा मी हाताने चोळून याच्यामध्ये घातलेला आहे. यामुळे या बाटीला छान अशी टेस्ट येणार आहे. त्यानंतर चवीपुरते मीठ आणि 1 चमचा खाण्याचा सोडा बाटी खुसखुशीत होण्याकरता मी यामध्ये घातलेला आहे. या पिठामध्ये अर्धा चमचा चवीसाठी हिंग घातलेला आहे व याला छान असा कलर येण्यासाठी अर्धा चमचा हळदसुद्धा याच पिठामध्ये मी मिक्स केलेली आहे. ही बाटी खुसखुशीत आणि क्रिस्पी होण्याकरता अर्धी वाटी साजूक तुपाचं कडक करून घेतलेलं मोहन या पिठामध्ये मी मिक्स केलेलं आहे. यामुळे बाटी अतिशय क्रिस्पी अशी होणार आहे. घातलेलं सर्व साहित्य पिठामध्ये छान असं मी चमच्याने मिक्स करून घेत आहे. ओव्याचा स्वाद, हिंगाची टेस्ट या बाटीला मस्त अशी येणार आहे. दररोज आपल्याला तोच तो नाश्ता करून कंटाळा आला असेल तर ही डाळ बाटीची रेसिपी नक्की ट्राय करून पहा. मस्त असा साजूक तुपाचा वास या बाटीला येणार आहे. या पद्धतीचं असं हे पीठ आता आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये घातलेलं सर्व साहित्य पिठाला छान असं लागल्यानंतर कोमट पाण्याने हे पीठ आता आपण मळून घेणार आहोत. पाणी जास्त कडकही करायचं नाही. कोमट पाण्याने ही कणिक पटकन अशी भिजली जाणार आहे. ही कणिक आपल्याला जास्त पातळ किंवा घट्टही मळायची नाही. यामध्ये असणारं जाडसर गव्हाचं पीठ हे कणिक भिजल्यानंतर पुन्हा घट्ट होणार आहे. त्याकरता आपण पोळीसाठी जी कणिक मळतो त्याच पद्धतीची ही कणिक आता मळून घेत आहोत. हळदीचा छान असा कलर आणि खमंग असा साजूक तुपाचा वास या बाटीला येणार आहे. लवकरच ही कणिक आता मळून तयार होत आहे. असं जाडसर गव्हाचं पीठ जर आपल्याकडं उपलब्ध नसेल, आपल्या साध्या गव्हाच्या पिठामध्ये अर्धा वाटी आपण बारीक रवा मिक्स करून हे बाटीचं मिश्रण आपण तयार करू शकतो.
किंवा घरीच 2 वाटी गहू आपण जाडसर रव्याप्रमाणे मिक्सरच्या भांड्यातून बारीक करू शकतो. यासाठी फोडणीचं वरण तयार करण्यासाठी अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ या ठिकाणी मिक्स केलेली आहे व त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून कुकरमध्ये याच्या 3 शिट्ट्या करून आपण घेणार आहोत. गॅसच्या लो फ्लेमवरती एक जाडबुडाची कढई ठेवून त्याच्यावर एक चाळणी ठेवलेली आहे. 10 मिनिटांनंतर ही कणिक आता छान अशी भिजलेली आहे. बाटी पटकन तयार होण्याकरता आपण कोमट पाण्याने कणिक मळून घेतली होती, त्यामुळे ही पटकन अशी छान भिजलेली आहे. कणिक भिजल्यानंतर पुन्हा याला व्यवस्थित असं मी मळून घेत आहे व याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला याची आता बाटी बनवायची आहे. आपण पोळी बनवतो त्या साईजचे हे गोळे मी आता बनवून घेत आहे. गोळ्याची साईज ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करावी. तयार करून घेतलेल्या सर्व कणकेचे गोळे मी याच पद्धतीने बनवून घेत आहे. माझी ही सोपी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब पण जरूर करा. कणिक छान अशी भिजल्यामुळे गोळेसुद्धा अगदी मऊ मऊ तयार होत आहेत. या पद्धतीने मी एका प्लेटमध्ये हे गोळे तयार करून घेतलेले आहेत. गॅसवर ठेवलेली कढई आणि चाळणी चांगली कडक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये तयार केलेले हे गोळे आता मी ठेवत आहे. कढईमध्ये पाणी न घालताच ही कढई ठेवलेली आहे. खाली स्टँड वगैरे सुद्धा काही ठेवलेलं नाही, फक्त त्याच्यावरती मी चाळणी ठेवलेली आहे. थोडं थोडंसं अंतर ठेवून गोळे ठेवल्यानंतर याच्यावरती मी एक झाकण झाकणार आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढून मी पाहिलेलं आहे, अजून हे व्यवस्थित असं बेक झालेलं नाही. पुन्हा याचं झाकण मी व्यवस्थित झाकून ठेवलेलं आहे. 25 मिनिटांनंतर पुन्हा पाहिले असता ही बाटी खमंग अशी भाजून तयार झालेली आहे व याला कलरसुद्धा अतिशय सुंदर आलेला आहे. यामध्ये पाहू शकता, अतिशय खमंग, क्रिस्पी आणि खुसखुशीत अशी छान कलर आलेली ही बाटी आता तयार झालेली आहे. याच पद्धतीने राहिलेल्या कणकेची सुद्धा बाटी आपण तयार करून घेणार आहोत. यामध्ये बेकिंग सोडा घातल्यामुळे हे बाटीचे गोळे छान असे फुललेले आहेत, यामध्ये पाहू शकता. राहिलेले सर्व बाटी याच पद्धतीने मी तयार करून घेत आहे. राहिलेली बाटी छान अशी बेक होईपर्यंत आपण फोडणीची डाळ तयार करून घेणार आहोत.
सर्व बाटी बेक होईपर्यंत डाळ ही कुकरमध्ये छान अशी मऊ शिजलेली आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये ही डाळ हलवण्यासाठी मी काढून घेतलेली आहे व रवीच्या साहाय्याने ही डाळ व्यवस्थित छान अशी मिक्स आणि प्लेन करून घेत आहे. या डाळींशिवाय तुम्हाला जर हरभऱ्याची डाळ आवडत असेल यामध्ये तर तुम्ही ती डाळ शिजताना घालू शकता. या डाळीचा आता आपल्याला बाटीबरोबर सार बनवायचा आहे. डाळ प्लेन झाल्यानंतर यामध्ये 2 ग्लास मी गरम करून घेतलेलं पाणी मिक्स केलेलं आहे. मस्त अशी क्रिस्पी बाटी आणि त्याच्याबरोबर तयार केलेलं हे आंबट गोड चवीचं सार अतिशय याची चव अप्रतिम लागणार आहे. हे सार तयार करून घेण्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 5 ते 6 चमचे मी तेल कडक करून घेतलेलं आहे. तेल कडक झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचे जिरे यामध्ये घातलेले आहेत. तेलामध्ये घातलेल्या जिरे मोहरीला छान असा तडका बसल्यानंतर याच तेलामध्ये अर्धा चमचा हिंग स्वादासाठी मी घातलेला आहे. हिंगामुळे या सारला छान अशी टेस्ट येणार आहे. आपण पीठ मळताना सुद्धा त्यामध्ये हिंग घातला होता. यामध्ये एक बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो या तेलामध्ये छान असं मऊ होईपर्यंत मी फ्राय करून घेणार आहे. त्यामुळे सारला आंबट गोड अशी मस्त चव येणार आहे. टोमॅटो हे तेलातच मऊ होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं आहे. यामध्ये पाहू शकता की ते टोमॅटो शिजू लागलेला आहे. त्यामध्येच 1 चमचा तिखट चवीसाठी मी घातलेला आहे. तिखट घातल्यानंतर सर्व मिश्रण व्यवस्थित छान असं मी हलवून घेत आहे. तिखटामुळे छान असा या सारला कलर येणार आहे. तिखट हे प्रमाणातच असावं, जास्त तिखट झालेलं सार बाटीबरोबर छान लागत नाही. टोमॅटो हे तेलात छान असं मऊ शिजलेलं आहे, यामध्ये पाहू शकता. चवीपुरती साखर यामध्येच मी मिक्स केलेली आहे. यामुळे या सारला आंबट गोड अशी चव येणार आहे. टोमॅटो छान असं फ्राय झाल्यानंतर तयार करून घेतलेली ही डाळ यामध्ये मी मिक्स केलेली आहे. यामध्ये चवीसाठी मी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. या सारला छान अशी उकळी येईपर्यंत आपण गॅसच्या मीडियम फ्लेमवरती याला ठेवणार आहोत.
या सारमध्ये चवीपुरते मीठसुद्धा मी टाकलेलं आहे. मस्त असा कलर या सारला आता आलेला आपल्याला यामध्ये दिसत आहे. तयार करून घेतलेली खमंग खुसखुशीत आणि क्रिस्पी बाटी आणि त्याच्याबरोबर असलेलं हे आंबट गोड चवीचं सार याची चव काय अप्रतिमच असणार आहे. हे सार टेस्टी होण्यासाठी एक चमचा बारीक करून घेतलेलं खोबरं आणि जिरे यांची पेस्टसुद्धा मी या सारमध्ये घातलेली आहे. हा सार उकळत असताना मस्त असा खमंग याचा वास सगळीकडे दरवळत आहे. उकळी आल्यानंतर आता हा गॅस बंद करून आता आपली ही डाळ बाटी खाण्यासाठी तयार आहे. घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये ही भन्नाट रेसिपी सहज होऊ शकते, तर तुम्ही या सोप्या रेसिपीचा नक्की ट्राय करा. या बाटीला साजूक तूप लावून आपण ही सारमध्ये आता खाऊ शकतो.